श्री स्वामी समर्थ. हो, तुम्ही जे थंबनेलला बघितलेत ना ते अगदी बरोबर आहे. आज आपण मटारमध्ये बेसन मिक्स करून मस्त अशी मटर पनीरसारखी ग्रेव्ही मसाला भाजी बनवणार आहोत. आता ही तुम्ही एकदा बनवलीत ना की मटर पनीर खायचं विसराल आणि एकदा बनवलीत की तुम्ही आठवड्यातून दोन तीन वेळा हीच भाजी बनवून खाल, एवढी मला खात्री आहे. चला वेळ वाया न घालवता आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असा चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला भाजी बनवण्यासाठी आपल्याला एक कप एवढी ते मटार लागणार आहे. मटार आहे ती स्वच्छ अशी दोन तीन पाण्यातून धुवून घ्यायची आहे आणि त्यातील सर्व पाणी आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे. त्यानंतरच मटार आहे ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहे. आता त्यामध्येच आपल्याला तीन चार पाकळ्या लसणाच्या टाकायच्या, एक इंच आलं, थोडीशी आपल्याला इथे कोथिंबीर टाकायची आहे, एक चमचा एवढे जिरे टाकायचे आणि एक लाल मिरची टाकलेली आहे. जर तुम्हाला लाल मिरची टाकायची नसेल तर तुम्ही इथे हिरवी मिरची टाकली तरीसुद्धा जमू शकते किंवा मग हिरवी मिरची किंवा मग लाल मिरचीचं जे प्रमाण आहे ते तुम्ही कमी जास्त करू शकते. त्याचबरोबर जर तुमच्याकडे असतील तर एक चमचा एवढं इथे धने टाकायचे आहेत आणि मिक्सरचं झाकण लावून आपल्याला याची फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट करताना जर तुम्हाला पाण्याची आवश्यकता वाटली तर यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला ही पेस्ट करायची आहे. तर मी इथे दोन तीन चमचे एवढं पाणी टाकून याची फाईन अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढी याची फाईन पेस्ट करायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पेस्ट आहे ती अशी आपल्याला घट्टसर पाहिजे आहे. जास्त त्यामध्ये पाणी टाकून त्याला पातळ पेस्ट करून घ्यायची नाही आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच आपल्याला ही याची कन्सिस्टन्सी पाहिजे आहे. आता ही जी पेस्ट आहे ती मी एका बाउलमध्ये किंवा मग एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चमचे एवढी पेस्ट आहे ती ठेवलेली आहे साईडला. आता हे जे आपण भांड्यामध्ये मिश्रण काढलेलं आहे त्यामध्ये बाकीचे मसाले आहेत ते ॲड करून घेऊया. तर इथे टाकणार आहे मी आगरी कोली मसाला एक चमचा. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही घरातील जो वापरताय तो इथे मसाला टाकायचा आहे एक चमचा, किंवा मग मिरची पावडर टाकली तरीसुद्धा जमू शकते. आता इथे तिखट टाकताना थोडंसं बेतानेच टाकायचं आहे, कारण आपण अगोदर यामध्ये लाल मिरची वापरलेली आहे किंवा मग जर तुम्ही हिरवी मिरची वापरली असाल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये लाल तिखट आहे ते कमी जास्त करू शकताय. त्याचप्रमाणे आपल्याला इथे थोडीशी हळद टाकायची आहे, पाव चमचा हिंग, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून आपल्याला हे मिश्रण आहे ते चांगलं असं एकजीव करायचं आहे.
त्यानंतर आपल्याला यामध्ये बेसन पीठ टाकायचं आहे. आता इथे मी रेग्युलर आपण घरामध्ये भाजीसाठी वगैरे वाटी घेतो त्याच वाटीने इथे एक वाटी एवढं बेसन घेतलेलं आहे. ज्या कपाने आपण ही मटार मोजून घेतलेली आहे त्या कपाने हे अर्ध कप एवढं बेसन आहे. आता थोडं थोडं बेसन टाकूनच आपल्याला हे मिश्रण आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. एकदाच बेसन टाकायचं नाही आहे, तर थोडं थोडंच बेसन टाकून हे आपल्याला मिश्रण आहे ते त्यातली गाठी फोडत बेसनच्या मिक्स करून घ्यायचं आहे. तर मग बघा इथे एक चमचा एवढं लास्टला बेसन राहिलेलं जे आपण बेसन घेतलेलं त्यातून ते टाकलेलं आहे आणि एक चमचा एवढं यामध्ये तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. यालासुद्धा मी चांगलं असं मिक्स करून घेणार आहे आणि हे बॅटर आहे ते चांगलं असं एकजीव झालं पाहिजे, अजिबात हे गाठी राहिल्या नाही पाहिजेत. तर मग तुम्ही या बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकताय, असं आपल्याला हे बॅटर आहे ते पाहिजे आहे घट्टसर. जर यामध्ये तुम्हाला अजून बेसनची आवश्यकता वाटत असेल तर थोडंफार असं बेसन तुम्ही ॲड करू शकताय किंवा मग घट्ट झालं असेल बॅटर जास्तच तर यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून हे थोडं पातळ करू शकताय. आता याला आपल्याला वाफवून घ्यायचं आहे, तर त्यासाठी मी इथे कुकरचा डबा घेतलेला आहे. डब्याच्या ऐवजी तुम्ही प्लेट घेतली तरीसुद्धा जमू शकते. त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि जे आपण बॅटर तयार करून घेतलेलं आहे ते त्यामध्ये टाकून आपल्याला याला वाफवून घ्यायचं आहे. आता याला आपल्याला इडली पात्रामध्ये ठेवून किंवा मग कढईमध्ये ठेवून याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला हे दहा पंधरा मिनिटांसाठी वाफवून घ्यायचं आहे. आता ते तिकडं तयार होते तोपर्यंत आपण इकडे ग्रेव्ही तयार करून घेऊया. तर मग ग्रेव्हीसाठी मी इथे कढई गरम करत ठेवलेली गॅसवरती, त्यामध्ये मी इथे दोन पळी एवढं तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं थोडंसं की त्यामध्ये आपल्याला थोडेसे मोहरी टाकायचे आहेत. मोहरी थोडेसे तडतडले की त्यामध्ये आपल्याला लगेच जिरे टाकायचे आहेत. जिरेसुद्धा तडतडू लागले की त्यामध्ये आपल्याला एक लाल मिरची टाकायची आहे. मिरची टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण मिरची टाकल्याने खमंग असा तडका बसतो. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि त्याला परतून घ्यायचा आहे. त्यामध्येच आपल्याला पाव चमचा एवढं हिंग टाकायचं आहे. नेहमी लक्षात ठेवायचं की हिंग आहे ते आपल्याला तेलामध्ये न टाकता अशा पद्धतीनेच काही मसाले टाकल्याच्या नंतर किंवा मग कांदा टाकल्याच्या नंतरच आपल्याला फोडणीला हिंग टाकायचा आहे. आता हा कांदा आहे तो व्यवस्थित शिजावा किंवा मग मऊ पडावा यासाठी मी इथं थोडंसं मीठ टाकणार आहे चवीप्रमाणे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे यामध्ये मीठ टाकू शकताय. याला आता आपल्याला परतून घ्यायचं आहे लो फ्लेमवरती थोडासा रंग बदलेपर्यंत किंवा मग कांदा मऊ होईपर्यंत. कांदा शिजते तोपर्यंत आपण एक वाटण बनवून घेऊया. तर वाटणासाठी आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चमचे एवढी मटारची पेस्ट ठेवलेली त्यामध्येच आपल्याला रँडमली कट करून दोन छोट्या आकाराचे टोमॅटो टाकायचे आहेत. आता हे जे टोमॅटो आहेत ती पिकलेली असावी, म्हणजे पूर्णपणे तयार झालेली असावी.
आता याला आपल्याला फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आहे, याची प्युरी बनवून घ्यायची आहे. तर मग बघू शकता इथे मी याचं वाटण आहे ते तयार करून घेतलेलं आहे. व्यवस्थित असं फाईन असं पेस्ट करून घेतलेले आहे याची. आता इथे कांदासुद्धा शिजलेला आहे, एकदम मऊ असा झालेला आहे आणि थोडासा या कांद्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता यामध्ये जी आपण प्युरी करून घेतलेली किंवा मग वाटण बनवून घेतलेलं ते टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं लो फ्लेमवरती याला परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे वाटण आहे ते परतून घ्यायचं आहे. चला, वाटण आहे ते तेल सुटेपर्यंत मी ते परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये बाकीचे सुके मसाले आहेत ते ॲड करूया. तर मी इथे टाकलेला आहे दीड चमचा एवढा आगरी कोली मसाला. तुम्ही तुमच्या घरामध्ये जे मसाले वापरत असाल ते यामध्ये ॲड करू शकताय किंवा मग मिरची पावडर टाकली तरीसुद्धा जमू शकते. थोडीशी इथं मी हळद टाकलेली आहे आणि हे जे मसाले आहेत ते या ग्रेव्हीमध्ये आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. चांगला असं लो फ्लेमवरती त्याला परतून घ्यायचं आहे. यालासुद्धा आपल्याला तेल सुटेपर्यंत लो फ्लेमवरती परतायचं आहे. काही वेळानंच ही ग्रेव्ही आहे ती तयार झालेली आहे. मस्त असं या ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत मी एक दीड मिनटं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला आवश्यकतेप्रमाणे पाणी ॲड करायचं आहे. आता पाणी टाकताना आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की नेहमी यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्याच्या नंतर चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि याच्यावरती झाकण ठेवून पाच मिनिटासाठी याला शिजवून घ्यायचं आहे लो टू मीडियम फ्लेमवरती. आता हे चला इकडे आपण जे मिश्रण वाफवण्यासाठी ठेवलेलं त्यालासुद्धा दहा मिनटं झालेले आहेत आणि व्यवस्थित असं हे मिश्रण आहे ते वाफवून झालेलं आहे. चला आता हे शिजलेलं आहे की नाही हे कसं चेक करायचं, तर त्याच्यावरती जर तुम्ही हात लावला तर अजिबात हे मिश्रण आहे ते हाताला चिटकणार नाही, म्हणजे हे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं शिजलेलं आहे. किंवा मग त्यामध्ये सुरी वगैरे टाकून बघितली तर ती क्लीन निघाली तर हे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं शिजलेलं आहे. आता मिश्रण आहे ते आपल्याला पूर्णपणे थंड करायचं आहे, त्यानंतरच याच्या आपण वड्या कट करून घेणार आहोत. तर मग बघू शकता इथे हे मिश्रण आहे ते थंड झालेले आहे आणि थंड झाल्याच्या नंतर त्याचे जे काट आहेत ते आपोआपच निघालेले आहेत, म्हणजे हे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं शिजलेलं आहे. आता आपण याच्या वड्या कट कर करून घेणार आहोत. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या किंवा मग कोणत्याही आकारामध्ये याला कट करून घेऊ शकताय. मी इथे पनीरचे जसे छोटे छोटे क्यूब असतात त्याच आकारामध्ये इथे कट करून घेणार आहे. आणि ह्या ज्या वड्या आहेत त्या तुम्ही एकदा अशा बनवून ठेवल्यात की महिनाभर फ्रीजमध्ये आरामात टिकून राहतात. पाहिजे तेव्हा ह्या फ्रीजमधून काढून अशी तुम्ही भाजी बनवू शकताय किंवा मग ह्या वड्या आहेत त्या तुम्ही अशाच तळूनसुद्धा चटणीसोबत किंवा मग टोमॅटो सॉससोबत खाऊ शकताय. अशासुद्धा त्या भारी लागतात किंवा मग अशा स्टोअर करून तुम्ही ह्या फ्रीजमध्ये ठेवल्यात तरीसुद्धा तुम्ही ह्या तळून खाऊ शकताय किंवा मग भाजीमध्ये सुद्धा वापरू शकताय.
ते वड्या तयार करून झालेल्या आहेत आणि या तुम्ही महिनाभरासाठी फ्रीजमध्ये स्टोअरसुद्धा करून ठेवू शकताय. आणि जी आपण ग्रेव्ही शिजत ठेवलेली त्यालासुद्धा पाच मिनटं झालेली आहेत. लो फ्लेमवरती मस्त अशी ही ग्रेव्ही आहे ती चांगली अशी शिजलेली आहे. आता यातील पाणी आहे ते थोडंसं आटलेलं आहे, तरीसुद्धा ही ग्रेव्ही आहे ती थोडीशी पातळच आहे, पण आपल्याला अशीच पातळ ग्रेव्ही ठेवायची आहे, कारण आपण त्यामध्ये वड्या टाकणार आहोत. तर त्या वड्या टाकल्याच्या नंतर हे पाणी आहे ते सोक करून घेतात. आता यामध्ये आपल्याला टाकायचा आहे एक चमचा एवढा गरम मसाला आणि ज्या आपण वड्या कट करून घेतलेल्या आहेत त्या टाकायच्या, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि एक चमचा एवढी मेथी टाकायची आहे. आता हे सर्व साहित्य आहे ते आपल्याला चांगलं असं मिक्स करायचं आहे आणि पुन्हा एकदा वरती झाकण ठेवून एक मिनिट फ्लेमवरती आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. एक दीड मिनिटानंतरच आपली ही भाजी आहे ती एकदम मस्त अशी शिजून तयार झालेली आहे. एकदम परफेक्ट अशी पनीर मसाला किंवा मग मटर पनीर मसाला जसा असतो तशीच ही ग्रेव्ही आहे ती तयार झालेली आहे. वरून कोथिंबीर टाकलेली आहे. आता थंडीच्या सीझनमध्ये मार्केटमध्ये खूप साऱ्या प्रमाणामध्ये मटार आलेले आहे आणि एकदम स्वस्त दरामध्ये सुद्धा आहे. तर मटार एकदा घरी आणून ही रेसिपी आहे ती नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट्स करून नक्की कळवा की चमचमीत, टेस्टी आणि पौष्टिकसुद्धा तेवढीच आहे अशी ही भाजी घरच्या साहित्यांमध्ये आणि झटपट तयार झालेली आहे. आता तुम्ही एकदाही बनवून खाल्ली की मटर पनीर मसाला विसरून तर जाणारच, पण आठवड्यातून दोन तीन वेळा ही तुम्ही बनवून खाल एवढीही भारी आणि टेस्टी लागते रेसिपी. चला, ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. अशाच नवनवीन रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, तर चॅनलला एकदा नक्की भेट द्या. जर तुम्हाला रेसिपी आवडल्या तर तुमच्या घरातील सदस्य, मैत्रिणी आणि जास्तीत जास्त नातेवाईकांना शेअर करा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असाल चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला, आणखी एक अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटूयात, तोपर्यंत बाय बाय.